एका लहानशा गावातून आलेला एक साधा तरुण, ज्याच्या अभिनयामध्ये आहे संस्कृतीचा आत्मा आणि ज्याच्या दिग्दर्शनात आहे देवत्वाचा स्पर्श. हा केवळ एक अभिनेता नाही, हा आहे एक कथा सांगणारा योद्धा. होय, आपण बोलतोय ऋषभ शेट्टीबद्दल. आज आपण उलगडणार आहोत त्याची एक प्रेरणादायी आणि थरारक कथा, गावातून ग्लॅमरपर्यंतची, संघर्षातून स्टारडमपर्यंतची. 7 जुलै 1985, उडुपी जिल्ह्यातील केराडी नावाचं एक छोटंसं गाव. इथं जन्मतो एक मुलगा, ऋषभ शेट्टी. त्याचं स्वप्न मोठं होतं, पण गावं लहान होतं. शाळा, कॉलेज आणि नंतर थिएटर. इथूनच सुरुवात झाली एक नवीन नाटकाची. त्याने थिएटरमध्ये, रंगभूमीवर काम केलं. नाही, मोठ्या स्टेजवर नाही, गावच्या जत्रांमध्ये, मातीच्या रंगमंचावर, लोककलेत. इथंच शिकला अभिनयाचा आत्मा. त्याने बॅकग्राऊंडमध्ये असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलं, कॅमेऱ्यामागचं जग समजून घेतलं. 2010मध्ये सायनाईडमध्ये त्याला एक छोटी भूमिका मिळाली. फार मोठं काही नव्हतं, पण त्याला माहिती होतं, ह्या छोट्या भूमिकेतून मोठं स्वप्न उभं करता येतं. भारतीय सिनेसृष्टीला असं वाटत होतं की सर्व काही पाहिलं गेलं आहे. पण मग आला कांतारा. जंगल, देवळाचा झेंडा, ढोल आणि नाच करणारा ऋषभ शेट्टी. कांतारा हा केवळ एक चित्रपट नव्हता, तो एक अनुभव होता, एक नाद होता आणि एका संस्कृतीचा, दैव आणि माणसामधील नात्याचा खोलवर अर्थ सांगणारा मंत्र होता. या चित्रपटात ऋषभने काय केलं माहीत आहे? तो फक्त अभिनय करत नाही, तो त्या जंगलाचा एक भाग बनतो. त्याचा चेहरा, राग, वेदना, भक्ती हे सगळं एका डोळ्यांतून प्रेक्षकांपर्यंत पोचवतं. दिग्दर्शन, कथा, संगीत सगळं ऋषभने स्वतः केलं. एका माणसाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण देवकथेचं चित्रण. कांतारा हे सिनेमा नाही, तो एक दैविक प्रवेशद्वार आहे. ऋषभ शेट्टी दिग्दर्शक म्हणून फक्त स्टोरी टेलर नाही, तो आहे एक व्यूहकार. जसा एखादा चित्रकार आपल्या ब्रशने एक अविस्मरणीय चित्र काढतो. रिकी, किरिक पार्टी, सरकारी हिरिया प्राथमिक शाले या सगळ्या चित्रपटांमध्ये ऋषभचा दिग्दर्शनाचा ठसा स्पष्ट जाणवतो. त्याला माहीत आहे कथा कुठून सुरू होते, कुठे वळते आणि कशी उलगडते. त्याचं दिग्दर्शन हे नेहमी रूटेड इन रियालिटी असतं, लोककथांमध्ये गुंफलेलं, पण आजच्या काळाशी जुळणारं. कांताराच्या यशानंतर ऋषभने विश्रांती घेतली नाही. त्याने पुढचं पाऊल टाकलं, आणखी वेगळ्या आणि धाडसी कहाण्यांमध्ये.
1. रक्षित, 2023. हा चित्रपट ॲक्शन आणि इमोशनचं अफलातून मिश्रण आहे. एक माणूस, एक मिशन आणि त्यामागचं तत्वज्ञान. ऋषभ या चित्रपटात रफ अँड टफ भूमिकेत आहे, पण त्याच्या डोळ्यांत अजूनही संवेदना आहे. 2. पुलकित, 2024. एका गावातल्या युवकाची कथा, जो आपल्या कुटुंबासाठी, संस्कृतीसाठी झगडतोय. हा चित्रपट प्रेक्षकांना रडवतो, विचार करायला लावतो. हे चित्रपट सांगतात की ऋषभला फक्त ग्लॅमर नको आहे, त्याला खरेपणा दाखवायचा आहे. ऋषभ शेट्टी काय खास आहे माहिती आहे का? त्याची शरीर भाषा, त्याचे डोळे आणि त्याचा आवाज हे सगळं भूमिकेत मिसळतं. तो नायक आहे, पण तो सुपरस्टार नाही, कारण तो प्रत्येक वेळी एका सामान्य माणसाचं रूप घेतो, ज्याच्या आत एक असामान्य ताकद असते. ऋषभची ताकद त्याच्या अंडरस्टेटमेंटमध्ये आहे. जिथे इतर ओरडतात, तिथे तो मौनाने बोलतो. आज ऋषभ शेट्टी कर्नाटकमधला अभिनेता नाही राहिला, तो एक राष्ट्रीय आवाज बनतोय. त्याचे आगामी चित्रपट कांतारा चॅप्टर 1, मायथॉलॉजी आधारित प्रकल्प, पॅन इंडिया सिनेमा. त्याच्या सिनेमामध्ये आपण देव, माणूस आणि समाज यांचं एक अनोखं नातं पाहतो आणि यामुळेच त्याची सिनेमा एक स्पिरिच्युअल अनुभव वाटते. मित्रांनो, ऋषभ शेट्टीचं तुमचं आवडतं पात्र कोणतं? त्याचा कुठला सीन पाहताना अंगावर काटा आला होता? कमेंटमध्ये तुमचं उत्तर नक्की सांगा. आणि हो, या व्हिडिओसाठी एक हर्ट दाबा आणि तुमच्या कन्नड मराठी सिनेप्रेमी मित्रांना शेअर करा. ऋषभ शेट्टीसारखा कलाकार दरवेळी येत नाही. त्याला समजणं म्हणजे भारतीय सिनेमा समजणं.